हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा ब्लॉग असा आहे की मी आता मम्मी पप्पांकडे नव्हती गावी. आता आम्ही सगळे चाललो आहे मुंबईला मम्मी पप्पांना सोडून. आता एक वर्षानंतर मी येणार. आता मी माझ्या लिओला भेटते. लिओ, लिओ ग माझं सोनू ते. चालली मी मुंबईला, तू येतो? येतो तू लिओ? येतो बाबू तू मुंबईला? लिओ चल बाय, टाटा. पप्पी दे, किशी दे, किशी दे, किशी दे. चल शेरू माझा, चल बाय. कुठे तू येतो माझ्यासोबत लिओ? मुंबईला येतो? हा येतो तू? चल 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 लिओ, बस बस खाली. चल बाय. टाटा सोनू. मी व्हिडिओ कॉल करत जाईन ना लिओ तुला. बाय, चला बाय. पिट्टू कुठे चालला?
आता काय झाली?
सामान सगळं आमचं.
तुझ्या फोनमध्ये आहे ना मला.
मम्मी मम्मी रडते. चल येते.
हॅलो, काय बोलतो?
गप, रडू ना.
पडशील पडशील.
काळजी घे तब्येतीची.
हो बाय.
रडायचं नसतं.
हो, आता आधी येतं बघा कुठं चालू. अरे हा काय?
मस्ती करू नको हा. काय? मस्ती करू नको.
मामाला कर बाय, मामाला.
हे सगळं सामान ठेवलं आहे. आता आम्ही रिक्षाची वाट बघतो आहे. मम्मी पप्पा बसले आहेत आणि हे भाऊ. पिट्टू.
इकडे.
आता रिक्षातून सामान उतरवत आहे.
झोपा गाडी मग काय?
आमची.
Last station Virar.
तुझ्या विरापाशी ते सांगतो.
गाडीत सगळं सामान टाकतायत.
गाडी तुटणार नाही.
आता गाडीत चढतोय आम्ही.
कशा खुर्ची हवी?
पिट्टूसाठी खुर्ची ठेवली, जागाच नाही गाडीमध्ये.
बसा तिघ जण आता.
जाऊन दे, ती घेऊन जा.
हे नाही दिबा.
पप्पा चला, बबलू बाय.
तुझी मम्मी तिथे बघ बोलवते. गेली आता.
मम्मी. हाय फ्रेंड्स, मी सकाळी गाडीतून उतरली तेव्हा व्हिडिओ नाही बनवली. डायरेक्ट मी घरी आली, फ्रेश वगैरे झाली, नाश्ता वगैरे केला आणि थोडी साफसफाई केली. विवियन विवियन किचनवर बसलाय. नाश्ता वगैरे केला. आज थोडा अवघडच वाटतंय, सगळ्यांची आठवण येते, पण काय नाही. हा ब्लॉग आवडला असेल तर मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.